नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीरमध्ये घडलेल्या नागरी हल्ल्याबाबत. तत्कालीन शांततेला मोठा धक्का बसून यामध्ये अठ्ठावीस पर्यटक ठार तर काही जण जखमी झाले आहेत आणि याला जबाबदार पाकिस्तान समर्पित टी आर एफ संघटनेला मानलं जात आहे. सायंकाळी सुमारे पाच वाजेच्या सुमारास बाईसरमधील प्रसिद्ध पर्यटन मोहिमेनंतर परतणाऱ्या पर्यटकांच्या गटावर अज्ञात दहशतवाद्यांनी अचानक गोळीबार सुरू केला. या गोळीबारात अठ्ठावीस जण ठार तर वीस पेक्षा अधिक पर्यटक जखमी झाले आहेत. जखमींमध्ये महिला, लहान मुलं, अगदी भारतीय नौदलाचे एक अधिकारी होते. सुरक्षा दलांनी तात्काळ परिसर सील केला आणि शोध मोहीम सुरू केली. या हल्ल्याच्या मागे टी आर एफ चा हात असल्याचं स्पष्ट झालं आहे. टी आर एफ ही एक लष्करी तायबाची आडनावाने काम करणारी शाखा आहे, जी मुख्यतः काश्मीरमध्ये आर्टिकल तीनशे सत्तर रद्दीनंतर इथल्या लोकसंख्येचा बदल थांबवण्यासाठी लढते. त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया घोषणामध्ये म्हटले आहे, लोकप्रतिनिधी म्हणजेच व्यावसायिक व्यावसायिक लोक इथं बसवण्याच्या धोरणाविरुद्ध हा हल्ला केला गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हा हल्ला भारताच्या गर्वाला धक्का म्हटला आणि दहशतवाद्यांना कुठेही सापडले तर त्यांना कठोर शिक्षा दिली जाईल असे आश्वासन दिले आहे. तर माजी अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील भारताला पाठिंबा दर्शवला आहे. संयुक्त राष्ट्र आणि विविध देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांनीही या कृतीचा तीव्र निषेध केला आहे. काश्मीरमध्ये साहसप्रिय पर्यटकांवर हा हल्ला झाल्यामुळे प्रदेशातील पर्यटन उद्योगाला मोठा फटका बसला आहे. बाईसरान हे अगदी सुरक्षित म्हणून ओळखले जाणारे ठिकाण होते, जिथे दरवर्षी हजारो पर्यटक येतात. तथापि अशा हिंसाचारामुळे पुन्हा एकदा भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि अनेकांनी येत्या हंगामासाठी बुकिंग्स रद्द केले आहे. तर मित्रांनो, या हल्ल्याबाबत तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं, टी आर एफ सारख्या संघटना कशा तयार होत असतील आणि त्यांना रोखण्यासाठी काय करता येईल? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.